नमस्कार, आज आपण सूर्यनारायण वात बनवूया. सात पाकळ्यांची एक वात, चौदा चौदा पदरा अशा अठ्ठावीस पदरं येतील त्याला. मी पहिलं तुम्हाला सूत कसं काढायचं, कच्चं सूत काढायचं ते शिकवते. हे पाहिजे कच्चं सूत असं काढायचं. हे पहिलं एवढं एवढं कर करून घ्यायचं असं छान. हे असं त्याला थोडा हाताला भस्म लावला का बरोबर ते सूत काढता येतं. हे असं सूत काढलं का हे, कारण ती सूर्यनारायणाची वात बनवायची ना आपल्याला, ती पुस महिन्यात रविवारी लावायची असते. रथसप्तमीला लावली तरी चालते, म्हणजे चालते काय तेव्हाच लावतात रथसप्तमीला बी. आमच्या तिकडे ह्या वातीचं व्रत घेतात पुस महिन्यामध्ये, जे रविवारपासून चालू करतात ते व्रत, तर पुढच्या वर्षी जेव्हा पुस महिना येईल ते तेवढं त्या रविवारी पूर्ण करायचं. संक्रांतीच्या दिवशी पण लावता ही वात, रथसप्तमीला लावता, संक्रांतीच्या दिवशी लावता. कोणी कोणी ह्या वातीचं दान पण करतं. सात सुवासनी बोलवायच्या, त्यांना हळदी कुंकू लावायचे. हे गाईच्या तुपामध्ये वात भिजवायची आणि सवासनीला देऊन टाकायची हळदी कुंकाच्या वेळेस. आपण पुस महिन्यात हळदी कुंकू करतोच ना, तेव्हा ह्या वातीच वात लावायचे. हळदी कुंकू देते वेळेस त्यांच्या पुढे एक वात लावून द्यायची आणि प्रत्येकीला तुपात भिजून एक वात द्यायची तशीच. हे असं आपल्याला ही वात बनवायला कच्चंच सूत लागत. एवढंच आहे, थोडं भस्म लावायचं हाताला, रांगोळी नाही लावायची. आमच्या तिकडं असं म्हणतं की रांगोळी लावली तर देवाच्या डोळ्यामध्ये जात असते, म्हणून नाही लावायची नसते. हे पहा, हे आपलं हे कच्चं सूत असं तयार झालं. हे हे पहा, हे आपलं कच्चं सूत, असं कच्चं सूत तयार झालं ना. आता मी परत दुसऱ्या पद्ध दुसऱ्या पद्धतीनं तुम्हाला शिकवते कसं काढायचं. पहिलं आपण असं हे असं केलं, हे असं केलं आणि हे असं सूत काढलं ना, हे पहा असं काढलं ना, आता असं काढायचं. हे पण लवकर होतं, सोपं आहे. आता हे असं सूत काढायचं, कच्चंच काढायचं पण आपल्याला हे याला याच्यासाठी हे असं जर सूत काढलं तर कच्चं सूत निघत, आपल्याला ते तोडायला सोपं जातं. थोडं थोडं भस्म लावला का बोटाला, त्यामुळे लगेच छान वात बनवता येते, छान बनवल्या जाते. हे असं थोडं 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 लावून घ्यायचं. हे सूत ब बनवते मी फक्त तुम्हाला शिकवण्यासाठी, सोपं आहे हे सूत काढायचं बी. अशा पद्धतीनं तुम्ही काढू शकता. मी पहिल्या वेळेस सांगितलं याच्या अगोदर त्या हे पहा, मी असं काढलं तरी चालतं, हे असं, आणि हे असं केलं असं केलं तरी तुम्हाला जे सोपं वाटेल ते तुम्ही पटापटा सूत काढायचं. हे पहा, हे एक आपलं सूत काढून झालं. हे पहा, मी तुम्हाला दोन्ही प्रकाराचं कसं सूत काढायचं ते काढून दाखवलं. आता आपण हे पहा, माझ्याकडे ते पुष्टा, कोणी पुष्टा घेतं तर मी हे घेतलं असं डब्याचं याचं झाकणाचं प्लास्टिकचं. आता त्याला आपल्याला हे हे मी सूत बनवून ठेवलेलं होतं, त्याचे आपल्याला सात पत्र लावायचे याला.
हे पहा, हे असे सात पदर, पूर्ण सात पदर घ्यायचे आपल्याला, म्हणजे सात दोन्ही चौदा होऊन जातात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, हे पूर्ण झाले सात. आता आपल्याला इथून हे धागा तोडून घ्यायचा. ह्या झाकणावरून पण पटकन निघतं. आता हे हे धागा तोडा, हे हे पहिल्या याचा हे टोक, हा दुसऱ्या याचा टोक, इथपर्यंत पूर्ण सात झालेत. आता इथून आपल्याला हे तोडून घ्यायचं. आता याचे हे सात करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात, बरोबर सात होते. आता आपल्याला याची ही अशी वात करायची. हे पहा, याला थोडा भस्म लावला तरी चालतं, कोणी दूध लावलं तरी चालतं. हे पहा, हे असे सात करून ठेवायच्या पाकळ्या. पाकळ्या पण पटकन होतात, काही एवढं हे नाही. हे पहा, ह्या आपल्या ह्या सात पाकळ्या झाल्या. ह्या सात पाकळ्या. आता हे जे सात करायचे पुन्हा आपल्याला, म्हणजे असे सात पाकळ्या डबल करायचे. हे सात जे करायचे ते याच्यात ठेवायची. हे पहा, परत थोडा भस्म लावायचा. ही आपली एक पाकळी तयार झाली. परत तसंच करायचं. हे पहा, आपण हे असं ही पाकळी अशी केलेली आहे ना, हे जे असं आहे ते असं नाही ठेवायची, हे असं घ्यायचं, ही अशी उभी ठेवायची. ही उभी ठेवली ना बरोबर हे होतं. हे पहा, छान पाकळी पडते आपली. हे पाकळीचं जे हे खुल्ला टोक आहे ना तो असा आला पाहिजे इकडनं, आणि हे बंद होतं मग याने. हे पहा, हे आपल्या पूर्ण सात पाकळ्या झाल्या बघा. ह्या सात पाकळ्या. आता ह्या साती पाकळ्या जोडून घ्यायच्या. हे आपण सूर्यनारायण वात बनवतोय. पूस महिन्यात रविवारी लावली तरी चालते, रथसप्तमीला लावली तरी चालते. कोणी कोणी रथसप्तमीला लावतं, मी तुम्हाला पहिलं सांगितल्याप्रमाणे सवासणीला दिली तरी चालते. आता ही अशी हे झाले पूर्ण. आता आपल्याला हे थोडा दोरा काढायचा. आता मात्र पक्का दोरा काढायचा करायचा. हा, हे पहा, एवढा दोरा लागतो आपल्याला वात बांधण्यासाठी. हे असं बोटाला गुंडाळून घ्यायचं.
आता हे असं इथं बघा, हे असं आडे टाकायचे आता पूर्ण. ही आपली सात पाकळ्यांची सूर्यनारायण मात झाली तयार.